शहरात मनपा उद्यानाची झालेली वाताहात तर काही उद्यानात सर्वसामान्यांची सुरू असलेली लूट थांबवून लहान मुलांना मोफत आणि आनंदी खेळाचा अधिकार मिळण्यासाठी पीपल्स हेल्पलाईनच्या लोकभजनाक चळवळीच्या माध्यमातून जारी करण्यात आलेला बागोडा सत्याग्रह महापालिका प्रशासनाच्या आश्वासनाने तात्पुरता स्थगित करण्यात आला. मनपाच्या उद्यानात सर्वसामान्यांची लूट थांबवून सुधारणा न झाल्यास 1 जून रोजी बागोडा सत्याग्रह करण्याचा इशारा देण्यात आला आहे. राजकीय नेत्यांच्या पंटरांना उद्यानांची खैरात करणारे आणि उद्यानांकडे दुर्लक्ष करणारे महापालिकेच्या आयुक्तांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास लक्ष्मी उद्यानात विजेच्या खांबाला डांबून बागोडा सत्याग्रह केला जाणार होता. महापालिका प्रशासनाने आवश्यक कारवाई करण्याचे पत्र संघटनेला पाठवले. नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा हवी आहे, त्यामुळे महापालिकेच्या कारभारावर त्यांचा कोणत्याही प्रकारचा वचक नाही. महापालिका म्हणजे एक अंधेर नगरी झाली असल्याची खंत लोकभजनाक चळवळीच्या वतीने व्यक्त करण्यात आली. सरकारी अधिकाऱ्यांना लोकांबद्दल भक्ती नाही, त्यांच्या प्रश्नांचे ज्ञान नाही आणि लोकांसाठी काम करण्याची अजिबात प्रवृत्ती नाही. त्यामुळे या देशात रामराज्य येण्याऐवजी राम भरोसे राज्य राबवले जात असल्याचा आरोप करण्यात आला. लोकभजनाक चळवळीसाठी ॲडव्होकेट कारभारी गवळी, अशोक सब्बन, प्रकाश थोरात, शाहीर कान्हू सुंबे, विठ्ठल सुरम, ओम कदम, जालिंदर बोरुडे, अशोक भोसले आदी प्रयत्नशील आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.